म्हणून ह्याची जागा ह्याला परत फेड करून ही दावायची आहे मला साहेब.
कमिशन शिवाय यांचा धंदाच काय नाही.
या वेळा कुठल्याही परिस्थितीत 101% मशाल पेटणार.
KP साहेब पूर्ण विजय होणार, त्यात काय वाद नाही.
ह्यावेळी 100% मशाल पेटणार आणि प्रकाश पडणार.
मशाल मशाल आला KP.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघातल्या गुडाळमधल्या गुडाळवाडीमध्ये मी सध्या आहे. आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन मी लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. राधानगरीमध्ये एका बाजूला प्रकाश आबिटकर हातामध्ये धनुष्यबाण घेऊन सज्ज आहेत, दुसऱ्या बाजूला हातामध्ये मशाल घेऊन KP Patil सज्ज आहेत. वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात, लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत स्पष्टपणे परखडपणे लोक मांडतायत. मी लोकांपर्यंत जातोय आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. लोक काय म्हणतायत हे जाणून घेण्यासाठी गुडाळवाडीमध्ये मी सध्या आलेलो आहे. या ठिकाणी एक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्कार.
एका बाजूला प्रकाश आबिटकर यांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, दुसऱ्या बाजूला KP पाटलांच्या हातामध्ये मशाल आहे. गुडाळकर काय म्हणतायत?
गुडाळमधलं कमीत कमी एक नंबरला KP Patil यांना मतदान पडणार. एक नंबर हायेस्ट KP Patil राहणार.
मताधिक्य मिळणार,
जास्त मतानं KP Patil गुडाळमधनं निवडून येणार आणि तालुक्याचं प्रतिनिधित्व KP Patil चालू पिरियडला करणार. ह्यात काही शंका मात्र काडी मात्र शंका नाही. गेली 2009 पासून मी कार्यकर्ता प्रकाशराव आबिटकर साहेबांचा आहे.
आबिटकरांचे कार्यकर्ते होतात तुम्ही?
आबिटकर साहेबांचा 2009ला मी संघटना बांधायचं काम मी केलं. राधान भुदरगड तालुक्यातनं 35 लोकांची लगान टीम होती आणि ती लगान टीम माझ्या घरी येऊन बसायची. आणि त्यानंतर राधान तालुक्यात प्रकाश आबिटकर हा काळा का गोरा पांढरा माहिती नव्हता लोकांना. या मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात राधान तालुक्यामध्ये गाववाईज जाऊन मी संघटना बांधायचं काम मजबूत केलं गेलं. त्यांची जेवणा खाण्याची सोय संध्याकाळचं करायचं, दिवसभर फिरायचं, रात्री 10-11ला यायचं, घरी जेवण करायचं. अशा पद्धतीने मी त्यांचा जेवण एक एक वेळा आम्हाला पदरात न पडता आम्ही त्यांचं प्रामाणिक काम केलेलं आहे. आणि आमदार साहेबांना दुसऱ्या टर्नला 2014ला आमदार करण्यासाठी सिंहाचा वाटा माझा गुडाळ गावातनं आहे. गेली 3 इलेक्शनला मी सिंहाचा वाटा आमदारांना दिला आहे. 10 लाख रुपये मी स्वतःचे खर्च केलेले आहेत त्यांच्यासाठी. एक रुपयाची न अपेक्षा मी त्या आमदाराकडनं केलेली आहे, आबिटकराकडनं कधी केली नाही. आणि स्वतःचे 10 लाख रुपये करून कार्यक्रम मी घेतलेत, मोठे मोठे सत्कार कार्यक्रम.
तुमच्या नाराजीचं कारण काय?
नाराजीचं कारण म्हणजे यांनी काय केलं, मला जे जे काही माझ्या विषय मांडलेलं होतं त्यांनी मला प्रतिसाद दिला नाही. माझ्या मुलग्याचा विषय होता नोकरीचा. का नोकरीचा विषय होता की आम्ही आज परिस्थिती आमची डाऊन आहे, तुमच्यासाठी आम्ही जीवाचं रान करून आम्ही पैसा खर्च तुमच्यासाठी केला आहे.
तुम्ही आम्हाला 4 कामं दिली, त्या 4 कामाचा 8-8 महिने आधी आमच्याकडनं कमिशन तुम्ही घेतलं. परत त्याच्या भावानं 5 लाख रुपये माझ्याकडनं विद्यापीठमध्ये कमिशन मागितलं, 5 लाख रुपये आमच्या शिवाजीचा कामं माझ्याकडनं स्वतः कमिशन 8-8 महिने मी आधी दिलं 4 कामाचं.
कमिशन घेतलं
आणि त्यानंतर दुसरी 5 लाख रुपये घेऊन या, बाकीची कामं देतो म्हणून मला ज्यावेळी सांगण्यात आलं त्यावेळी मी 5 लाख रुपये माझे एक मित्र आहेत राधांचे रणजित कॉन्ट्रॅक्टदार, त्यांना घेऊन मी गारगोटीला विद्यापीठामध्ये गेलो आणि 5 लाख रुपये मी नेऊन दिल्यानंतर तिने पैसे म्हणले आता परत घेऊन जावा, 6 महिन्यानं 1 महिन्यानं कामं तुम्हाला देतो, त्यावेळी पैसे आणून द्या. मी सांगितलं 6 महिन्यानं मला कामं द्या, पण तुम्ही मागितलेत ना पैसे, हे 5 लाख रुपये तुम्ही घ्या. पण तिने ते म्हणले नंतर देतो. 1 महिन्यानंतर विचारलं तर त्यावेळी आमदार साहेब मला म्हणले शिवाजीदा मुलग्याचा जो विषय आहे तो मुलग्याचा मार्गस्थ आम्ही नोकरीचा लावता, तुझी परिस्थिती फार डाऊन आहे, आम्ही शेण खाऊन उठले का, जर तुझं काम नाही आम्ही करायचं मुलग्याचं, तुझ्यामुळे आम्हाला दिवस बघायला मिळेल, तुझ्यामुळे आम्ही आज आमदार झालो तालुक्यामध्ये, काय अस्तित्व नसताना तुम्ही माझं अस्तित्व निर्माण केलं आणि मला मोठं केलं आहे. आणि हे मोठं करण्यासाठी पाठीमागं माझी साथ होती साहेब. या माणसानं प्रॉपर्टी पाहिजे तशा पद्धतीने करून घेतली. एक बंगला बांधला 5-6 कोटीचा, 2 पंप काढलं, 2 क्रेशर काढली, 500 एकर रान घेतलं, परत कळ्याला मॉल काढला, मालवणला रिसॉर्ट बांधलं, वरळीला फ्लॅट घेतला 33 कोटीचा. अशा पद्धतीने ह्यानं सगळं डेव्हलप करायचं काम केलं. कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाळवंटा टाकायचं ह्यानं काम केलं, म्हणून ह्याची जागा ह्याला परत फेड करून ही दावायची आहे मला साहेब.
अत्यंत परखड स्पष्ट प्रतिक्रिया दिलेल्या. आम्ही आंबेडकरांना मोठं केलं कार्यकर्ते म्हणून, पण त्यांनी मात्र आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही. आमच्या अडचणीच्या काळामध्ये ते आमच्या पाठीशी नव्हते आणि आमच्याकडनं 8-8 महिने आधीच त्यांनी कमिशन घेतलं कामाचं, काम देतो म्हणून 5 लाख रुपये आमदारांच्या बंधूंनी घेतलं असा स्पष्ट आरोप त्यांनी केलेला आहे. पुढे जाऊया. गुडाळकरांच्या प्रतिक्रिया अत्यंत तीव्र दिसत आहेत, संतापजनक दिसत आहेत. अजून एक ग्रामस्थ आहेत. मला सांगा, गुडाळमध्ये काय वातावरण आहे? प्रकाश आंबेडकर विरुद्ध KP Patil असा संघर्ष असताना एका बाजूला गुडाळकर काय म्हणतात?
ह्या राधानगरी तालुक्यात, पूर्ण राधानगरी तालुक्यात KP साहेब पूर्ण विजय होणार, त्यात काय वाद नाही. आणि आम्ही कट्टर उद्धव ठाकरेची माणसं आहे, प्युअर शिवसैनिक आम्ही आहे. ज्या ज्या वेळेला मी आंबेडकराची कामं, आंबेडकरासाठी हजारो नवसं मी बोललो, हजारो नवसं बोललो, एक नवाज पेढा त्यानं मला 1 रुपया दिला नाही. तर मी सगळ्या भागाभागातनं आंबेडकर आंबेडकर म्हणून प्रत्येकाच्या पाया पडलो. तिची चपलं प्रत्येक दाराला उचलली का नाही त्याला विचारा, आंबेडकर साहेबांनी विचारा, ह्या दारातनं त्या दारात चपलं उचलली. आणि माझी स्कूटी गावात याला चालवायचा कसा म्हणून गावातल्या गाडीवरनं घेऊन मी प्रत्येक ठिकाणी मी फिरत राहिलो, याला घेऊन प्रत्येक ठिकाणी पदरचं पैसे घालायचं आणि मी मिटिंगला जायचा आणि आंबेडकराचा प्रचार करायचा. हे असं ज्या टायमाला माझी तिट्यावर मालकीण पडली त्यावेळेला माझं संकट आणि मी किती नाही नाही, मोटरसायकलनं पडली माझी मालकीन.
पडले म्हणजे काय, त्यांचा अपघात झाला?
त्यावेळेला मी <clears throat> यांच्याकडे विनंती केली, साहेब म्हटलं असं असं झाले, 100 फोन लावलं तर मला ह्या दवाखान्याने, मला त्या दवाखान्याने, मला ह्या दवाखान्याने, असं त्यांनी मला केलं. कुठल्याही दवाखान्यात त्यांनी दात फिरत माझी घेतली नाही, काही घेतलं नाही. मग आता काय करायचं? मग आमचे एक दवाखान्यात बंटी सावंत म्हणून माझे मित्र आहेत आमचे, त्यांनी सोय करून काहीतरी लोकांनी इकडे तिकडे प्रतिसाद केला आणि मी मुंबईला नेऊन ऑपरेशन करून आणलं. आता बायको आमची चांगली आहे. मग ह्याचे किती दिवस हां, मी जरा डोक्याला लागलेलं, मग त्यामुळं मी याच्यासाठी लय केले आणि भयंकर केले.
गंभीर दुखापत झालेली.
त्यामुळं आता आम्ही प्युअर शिवसैनिक आणि उद्धव ठाकरेची माणसं आम्ही उद्धव ठाकरेशिवाय मतदान कुणालाही जगात करणार नाही, फक्त उद्धव ठाकरे, ह्याच्यात कोण नाही.
मग आता धनुष्यबाण चालणार का मशाल पेटणार इथं?
मशाल मशाल आला केपी, आला केपी.
पटला आलेलं आहे.
हो, 100% आज गुलाल टाकायचा. आणि काय सांगू, केपीशिवाय पर्याय नाही. राधानगरी तालुका फुल हे आमची बाय. आम्ही रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केपीसाठी आम्ही आता चालू केली आहे. रस्त्यानं जर यायला लागलो मोटरसायकलीन तर मी माणसं अडवून सांगतोय केपीला मतदान करा, केपीला मतदान करा. हे सगळ्या जग जाहीर आमचं आहे. आणि तुम्ही आमची मुलाखत घेतल्यासाठी ह्यासाठी खरोखर आम्ही तुमचे आभारी आहे.
Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघामध्ये मी आहे. अत्यंत परखड प्रतिक्रिया आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. दोन प्रतिक्रिया आपण घेतल्या, त्या दोन्ही प्रतिक्रियांमध्ये असं लोकांनी सांगितलं की आबिटकरांसाठी, प्रकाश आबिटकरांसाठी आम्ही जीवाचं रान केलं, दिवसरात्र एक केली, पण आम्हाला मात्र त्यांनी कार्यकर्ता म्हणून काही सन्मान दिला नाही. लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. मी पुढे जातोय. त्या ठिकाणी अजून एक तुम्ही भगवी टोपीच घातलेली आहे, तुम्ही मशालचेच कार्यकर्ता आहे वाटतं.
होय, मशाल मशाल मशाल. केपी साहेब आमचे हाय मतदान येणार.
केपी साहेबांना मतदान देणार.
मतदान
गुडाळमध्ये काय वातावरण आहे?
गुडाळाचंच पूर्ण गाव एक नंबरला
एक नंबर.
गुडाळ गाव केपींच्या बाजूने,
हे बाजून.
गुडाळ गाव हे केपींच्या बाजूने आहे असं यांनी सांगितलेलं आहे. गुडाळ गावामध्ये मी सध्या आहे. गुडाळ गावापैकी गुडाळवाडीमध्ये मी सध्या आहे. गावामध्ये मी पुढे जातोय. लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पाहत राहा Digital Kolhapur. Mahavikas Aghadi विरुद्ध महायुती असा राज्यात थेट संघर्ष आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे हा संघर्ष गेली 2.5 वर्ष आपण बघतोय. कोर्टापर्यंत फेऱ्या झाल्या, राजकीय संघर्ष झाला, अनेक ठिकाणी टीका टिप्पणी झाली, गद्दारीचे आरोप झाले. आम्ही स्वाभिमानासाठी गुवाहाटीला गेलो असा दावा एकनाथ शिंदे गटानं केला आणि त्याच्यावर महाराष्ट्राच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसलात असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून झाला. तोच संघर्ष Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघामध्ये उमटलेला आहे. एका बाजूला प्रकाश आबिटकर आहेत, जे एकनाथ शिंदे यांचे समर्थक आहेत, एकनाथ शिंदेचे आमदार आहेत, गुवाहाटीला ते गेले होते आणि त्यामुळे आम्ही त्यांना निवडून देणार नाही अशी अपेक्षा इथल्या मतदारसंघांनी केलेली आहे. आम्ही त्यांना निवडून देणार नाही असा थेट आरोप इथल्या मतदारांनी केलेली आहे. दुसऱ्या बाजूला के पी पाटील आहेत, ज्यांनी हातामध्ये मशाल घेतलेली आहे. त्याच्यामुळे मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा थेट संघर्ष या मतदारसंघामध्ये रंगणार आहे. इथं ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. एका बाजूला मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा संघर्ष आहे, काय वाटते?
अगदी बरोबर. ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये 33 जिल्हे आहेत, 138,000 खेडे आहेत.
आमच्या गुडाळात फक्त अभ्यास करणं एवढं साध्या सोप्या गोष्टी नाही आहेत. 138,000 खेडी, 356 तालुका पंचायत आहेत. हे काँग्रेस पहिलं होतं आमचं, पहिल्यांदा काँग्रेस आमचं होतं, काँग्रेसच्या पद्धतीने आम्ही निवडून येतो, पण आम्ही शिवसेनेला कधी धरून काँग्रेस नव्हता, काँग्रेस शिवसेनेला धरून नव्हता, त्याच्यामुळं काही तांत्रिक बिघाड निर्माण झालेला आहे. कन्फर्म होत आहे.
नाही, मला सांगा, एका बाजूला धनुष्यबाण आहे, दुसऱ्या बाजूला मशाल आहे, तुम्ही कुणाच्या बाजूने जाणार?
कोण? आम्ही KP साहेबांच्या बरोबर जाणार.
Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघातल्या गुडाळपैकी गुडाळवाडीमध्ये मी होतो. या गुडाळमध्ये मी सध्या अजून आहे. लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, स्पष्ट आणि परखड प्रतिक्रिया लोक मांडतायत. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, आपण त्यांनाही विचारूया. नमस्कार. एका बाजूला प्रकाश आबिटकर हातामध्ये धनुष्यबाण घेऊन सज्ज आहेत, दुसऱ्या बाजूला KP पाटलांनी हातामध्ये मशाल घेतलेली आहे. उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे हा जो राज्यात संघर्ष सुरू आहे तोच या मतदारसंघामध्ये सुरू आहे. लोक कुणाच्या बाजूने जात आहेत, काय लोकांचा विचार आहे?
आज रोजी इथं मागच्या पंचवार्षिकला KP साहेबांचा थोडक्यात पराभव झाला. थोडासं कार्यकर्त्यांच्याकडनं हे झालं असेल किंवा ते काय मला म्हणायचं, पण ह्या वेळेला आता होऊ घातलेली 2024ची विधानसभा निवडणूक, ह्या वेळा आम्ही राधानगरी तालुक्यातील काँग्रेस पक्षाची मंडळी एकसंघपणे ताकदीनं PN साहेब, स्वर्गीय कैलासवासी PN Patil साहेब व आदरणीय आमदार बंटी पाटील साहेब यांचं, हो हो, मी काँग्रेसचा राधानगरी तालुका उपाध्यक्ष आहे.
तुम्ही काँग्रेसच्या आहात?
माझं नाव ज्ञानदेव गणपतराव पाटील करंजपेन असं आहे. तर आम्ही ह्या वेळा काँग्रेस पक्ष आमचा ताकदीनं यात उतरलेला आहे आणि राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघातून आम्ही त्यांना भरघोस मताधिक्य देण्याचं ठरवलेलं आहे आणि ग्राउंड लेवलवर आमचं ते काम सुरू आहे.
काँग्रेस मोठ्या ताकदीनं उतरलेली आहे.
हा, काँग्रेस अगदी 100%, 101% काँग्रेस ताकदीनं उतरलेले आहे याच्यात, ह्यात काही शंका घेण्याचं कारणच नाही.
मला सांगा, एका बाजूला विद्यमान आमदारांच्याबद्दल ते कार्यसम्राट आहेत असा उल्लेख त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून होतो, समर्थकांकडून होतो, तुम्हाला काय वाटते?
समर्थकाकडून होत असेल पण आमचे हे उमेदवार सहकार सम्राट आहेत आणि साखर सम्राटही आहेत. कार्यसम्राटपेक्षा गोरगरीब शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला गळीत करून त्यांना आज महाराष्ट्रात KP पाटलांनी एक नंबरचा उच्चांकी दर दिलेला आहे, त्यामुळं आम्ही त्यांना साखर सम्राटच म्हणतो.
साखर सम्राट असा उल्लेख करतात ते.
हो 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 हो
मला सांगा, राधानगरीमध्ये आता तुम्ही करंजफेनच्या आहेत असं मला म्हणालात की तुम्ही आता मतदारसंघामध्ये फिरत असाल, काय वाटतंय वातावरण काय?
हो हो.
एका बाजूला मशाल आहे, धनुष्यबाण आहे. मी थेटच विचारतो, धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार?
नाही, ह्या वेळा कुठल्याही परिस्थितीत 101% मशाल पेटणार.
मशाल पेटणार असं तुमचं दावा?
हां, पेटणार पेटणार.
मशाल पेटणार कुठल्याही परिस्थितीमध्ये असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघामध्ये मी सध्या आहे. मतदारसंघातल्या गुडाळ या गावामध्ये मी आहे. इथं काही कार्यकर्ते आहेत, ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ते नेमकं काय म्हणतायत, त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, त्यांची अपेक्षा काय आहे, भावी आमदार म्हणून ते कुणाला निवडणार आहेत, हे प्रश्न घेऊन मी इथं आलेलो आहे. Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर विरुद्ध KP Patil असा थेट संघर्ष आहे.
विद्यमान आमदारांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे तर KP Patil यांनी हातामध्ये मशाल घेतलेली आहे. या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार हे आपण पाहूया. मी तर विचारतोय, काय सांगाल या मतदारसंघामध्ये लोकांची काय भावना आहे?
या मतदारसंघामध्ये लोकांची भावना आंबेडकर विरुद्ध KP Patil असा संघर्ष असून सुद्धा KP Patil हे 100% मशाल घेऊन प्रकाशला पाडणार हे मात्र गॅरंटेड आहे.
अच्छा, नक्की तुम्ही सांगताय की विश्वासानं?
1,01,000%, 100% नाही, 1,01,000% सांगतोय. ह्यावेळी 100% मशाल पेटणार आणि प्रकाश पडणार.
मशाल पेटणार आणि प्रकाश पडणार.
पडणार.
पण का विद्यमान आमदारांच्यावर लोक नाराज आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
ते आता तो त्यांचा विषय आहे, नाराज कोण आहे का हा त्यांनी चौकशी करावी. आम्ही नाराज आहे, आम्ही सुद्धा त्यांना पहिल्यांदा मतं दिलेले आहेत.
ओके, तुम्ही अच्छा,
आम्ही सुद्धा पहिल्यांदा मतं दिलेले आहेत, पैसे देऊन त्यांना मतं दिलेले आहेत आम्ही, परंतु आता आम्ही त्यांच्या विरोधात दंड थोपटले, मत पण दिले.
म्हणजे तुम्ही पैसे पण दिले आणि मत पण दिलं. अच्छा
काय एक वोट एक मत अशा पद्धतीने त्यांनी आम्ही सुरुवातीला दिले आणि ते आम्हाला म्हणतात तुम्ही कोणत्या गावची आम्हाला माहिती नाही.
अच्छा,
ही प्रतिक्रिया आहे त्यांच्या बाबतीत आमची.
म्हणजे तुम्हाला रिस्पॉन्स देताना तुम्ही कुठल्या ते माहीत नाही असं त्यांनी सांगितलं?
नाही नाही नाही, हे अशा अशा पोझिशननं त्यांची आत्ताची चाल आहे. आणि विकासाचा बद्दल जर बोलायचं झाला तर त्यांनी आपलं जे कॉलेज काढले ते पालीला काढले, मतदारसंघ राधानगरी आणि राधानगरीत विकास काहीच नाही. एकूण मतदान राधानगरीचं जास्त तालुक्याचं आणि विकासाच्या बाबतीत बोलायचं कॉलेज किंवा औद्योगिक MIDC काय ती जी आहे ती कुठल्याच पद्धतीचा विकास नाही. विकास म्हणजे रस्ते म्हणजे विकास नव्हे, शाश्वत विकास जो आहे युवकांच्यासाठी तुम्ही काय करताय, युवकांना काय आज पाहिजे, रोजगार पाहिजे, रोजगाराच्या बाबतीत तुम्ही काय ठोस पावलं उचलली ह्याचं तुमच्याकडं गांभीर्यानं युवकांच्यासाठी काहीच काम नाही.
युवकांच्यासाठी काही काम नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
काहीच नाही. युवकांची शाश्वत हां
पण दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदारांना कार्यसम्राट असं म्हणतात, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, कार्यसम्राट हा असू शकतील, काम त्यांचं काय असेल ते ज्यांनी दिलं त्यांना ते माहिती कार्यसम्राट का म्हणतात ते, पण आमच्या दृष्टीनं आता तरी आम्हाला तर तसं काय दिसत नाही,
काय का कार्य
तुम्हाला असं दिसत नाही असं तुमचं मत?
दिसत नाही, दिसत नाही. कार्यसम्राट हा विषयच नाही.
कार्यसम्राट म्हणून जरी प्रकाश आंबेडकरांचा उल्लेख असेल तरी आम्ही त्यांचं कार्य असं काही बघितलेलं नाही असं ते म्हणतात. मी पुढे जातोय, प्रतिक्रिया घेतोय. गुडाळ गावामध्ये मी सध्या आहे. काय सांगाल प्रकाश आंबेडकरांच्या बद्दल? आता यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना असं सांगितलं की कार्यसम्राट असतील तरी त्यांचं कार्य आम्हाला माहिती नाही आहे.
प्रकाश आंबेडकरांचं कार्य असं काहीच नाही आहे. त्यांनी फक्त कॉन्ट्रॅक्टदार वगैरे लोक सांभाळलेले आहेत. राधानगरीसारख्या भागात त्यांनी MIDC असं प्रकल्प त्यांनी राबवायला पाहिजे होतं. युवकासाठी त्यांनी काही केलेलं नाही. काळामवाडीसारखं धरण एवढ्या मोठ्या गळती असूनसुद्धा टेंडर मंजूर झाले, त्यांच्यावर कोणतेही त्यांनी कामकाज चालू केलेलं नाही. त्यानंतर कॅनॉलचे जे अस्थिकरण केले ते एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये कमिशन खाणे हाच प्रकार तिथं जास्त प्रकारे घडलेला आहे,
त्यांच्यावर कमिशन खोरीचा आरोप खूप ठिकाणी झालेला आहे, लोक माझे बोलले, हे खरं आहे का?
झालेला आहे ते अगदी बरोबर.
याचं तथ्य आहे असं वाटतंय तुम्हाला?
ते कमिशनर आमदार आहेत हे सगळ्या भागात झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी जी मोठी गद्दारी केली, गावागावात गड पाडणे, एखाद्या गटाने त्यांना पाठिंबा दिला असेल तर गट गट फोडणे असे प्रकार त्यांनी केलेला असल्यामुळे त्यांच्यावर फार मोठी नाराजी आहे. त्यामुळे ह्यावेळी 100% KP Patil यांना विजयाची संधी आहे.
विजयाची संधी आहे असं तुम्हाला
100%, 100%.
KP Patil यांनी हातामध्ये मशाल घेतलेली आहे, दुसऱ्या बाजूला धनुष्यबाण हातात घेऊन प्रकाश आंबेडकर सज्ज आहेत. परवा उद्धव ठाकरेंची सभा झाली, त्या सभेला मोठे नेते आले होते, उद्धव ठाकरे स्वतः आले होते, काँग्रेसचे नेते सतेज पाटील सुद्धा त्या सभेला उपस्थित होते. काय वाटते तुम्हाला, या सगळ्याचा प्रभाव पडणार असं वाटते?
100%, कारण आमच्या राधानगरी तालुक्यात बंटी पॅटर्न जोरात आहे. बंटी पाटलांच्यावर प्रेम करणारी जनता आता हल्ली काँग्रेस बळकट होत निघालेली आहे आणि आता बंटी पाटील हे आमचे ब्रँड असल्यामुळे इथं 100% फरक पडणार आणि प्रकाश आंबेडकरांना 100% पाडणार हे निश्चित.
प्रकाश आंबेडकर यांचा पराभूत करण्यासाठी आम्ही बंटी पॅटर्न चालवणार आहोत, अशी यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी पुढे जातोय, मी विचारतो. Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघामध्ये आहे, गुडाळ गावामध्ये आहे. मग आपण बघितलंच, वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या. मी पुढे जातोय, मी प्रतिक्रिया घेतोय, लोकांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, त्यांच्या मनातला भावी आमदार कोण आहे, प्रकाश आंबेडकर आहेत का KP Patil आहेत, मशाल आहे त्यांच्या मनात की धनुष्यबाण आहे, हे मी लोकांना विचारतोय. नमस्कार.
नमस्कार.
प्रकाश आंबेडकर विरुद्ध KP Patil असा सरळ सरळ संघर्ष या मतदारसंघामध्ये आहे. एका बाजूला मशाल आहे, दुसऱ्या बाजूला धनुष्यबाण आहे. गुडळकरांच्या मनात काय आहे?
तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या 10 वर्षामध्ये आम्ही काँग्रेसची लोकं, ह्या 10 वर्षामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं आम्ही प्रकाश आंबेडकरांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. त्यांचे स्वतःहून त्यांनी शिवसेनेचं मतदान बघितलं इथून 10 वर्षामध्ये तर कमीच, तरीसुद्धा आम्ही एक PN साहेबांचा शब्द मानून आम्ही 10 वर्षे प्रकाश आंबेडकरांना मतदान केलं. परंतु आता बघायला गेलं तर ह्या 10 वर्षामध्ये त्यांनी स्वतःचा विकास केला, आपला ह्या मतदारसंघाचा कुठल्याही प्रकारे विकास झालेला नाही. आता बघितलं तर 100 कोटी जरी झालं तर त्यांचा 200 कोटीचा विकास झाला म्हणायला काही हरकत नाही. आणि खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून बंटी साहेब आणि बंटी साहेबांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य राहील.
गेल्या वेळी काँग्रेसनं साथ दिली नव्हती KP पाटलांची, त्याचा फटका त्यांना बसला होता असं तुम्ही म्हटलात. आत्ता काँग्रेसच्या मनात काय आहे? काँग्रेस पूर्ण, कारण काँग्रेसची ताकद आहे या तालुक्यामध्ये.
बरोबर. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर भोगावती काठ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आणि ह्या काँग्रेसच्या जीवावर तिने आता 10 वर्ष आमदारकी भोगलेली आहे. आणि आता मी सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ह्या भोगावती खोऱ्यामध्ये KP पाटलांना 15 ते 20 हजाराचे मताधिक्य आम्ही या ठिकाणी मशाल या चिन्हावर देणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही KP साहेबांना ह्या तालुक्यातून निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
एका बाजूला आंबेडकरांच्या मी बघितलं, या परिसरामधल्या बऱ्याच नागरिकांनी कमिशनखोरी किंवा टक्केवारी त्यांनी घेतलेली अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत. त्यांच्या भावाने सुद्धा आमच्याकडनं कमिशन घेतला असाही आरोप या गुडाळ गावामध्येच काही नागरिकांनी केला. काय वाटते तुम्हाला, या आरोपांचा फटका त्यांना बसणार?
100% बरोबर आहे. लोक म्हणतात ते काय चुकीचं नाही. कसं आहे की कमिशनशिवाय यांचा धंदाच काय नाही. 20% 30% कमिशन द्या आणि मगच काम घ्या अशी त्यांची प्रवृत्ती असल्यामुळं याचा निश्चितच या ठिकाणी ह्या त्यांना ह्या कामाचा म्हणा, फक्त त्यांनी काय केले की कॉन्ट्रॅक्ट लॉबी पोचण्याचं काम या ठिकाणी केले.
50 खोके घेऊन तुम्ही गेला, तुम्हाला काँग्रेसच्या लोकांची मतं पाहिजेत आणि तुम्ही उद्धव ठाकरे काँग्रेसकडे गेला म्हणून तुम्ही पळून जाताय, गुवाहाटीला जाताय, भावांना तुम्ही तिकडं मातोश्री रोड सोडताय की आम्ही तुमच्याबरोबरच आहे म्हणून, हे बरोबर नाही. आणि कुठल्याही परिस्थितीत ह्यावेळी बदल हा होणारच आहे.
बदल निश्चित होणार आहे.
100% यात काय बदल नाही.
गुडाळमध्ये मी सध्या आहे, Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघाच्या. इथं लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया आहेत. काँग्रेसचा अत्यंत महत्त्वाचा गट या तालुक्यामध्ये आहे. काँग्रेसची मंडळी गेल्या वेळेला KP पाटलांच्या बरोबर नव्हती, त्यामुळे त्याचा त्यांना फटका बसला. यावेळी मात्र काँग्रेस मोठ्या ताकदीनं KP पाटलांच्या बरोबर असणार आहे असं या ठिकाणी प्रतिपादन केलेलं आहे. आपण इथं काही ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मी पुन्हा एकदा म्हणतोय, या विधानसभा मतदारसंघामध्ये धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार?
मशाल पेटणार.
का असं वाटते?
मतदानच भरपूर आहे तिकडे.
मशालीचं मतदान आहे.
वा.
तर विद्यमान आमदारांनी काही कामं केलीत की नाही, त्यांच्यावर तुम्ही खुश नाही वाटतं?
नाही, खुश नाही आम्ही.
का?
कामं केल्यात तर किरकोळ कामं आहेत आणि किरकोळ केलेलीच नाहीत.
काही कामं केलेलीच मग नवीन आमदार तुमच्या मनातले कोण आहेत?
नाहीच. KP.
KP Patil.
हां.
KP Patil हे आमच्या मनातले आमदार आहेत असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. <clears throat> मी पुढे जातोय, इथं काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ते बोलणार काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघ हा जिल्ह्यातला महत्त्वाचा आणि मोठा मतदारसंघ आहे. आजरा तालुक्यातला काही भाग या मतदारसंघामध्ये येतो. राधानगरी तालुका आहे, भुदरगड तालुका आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रभाव पाडणारा, जिल्ह्यावरच्या राजकारणावर प्रभाव पाडणारा मतदारसंघ आहे. काय वाटते या मतदारसंघात काय होणार? धनुष्यबाण चालणार का मशाल पेटणार?
मशाल पेटणार आहे, 100% मशाल पेटणार.
काय कारण याचं?
कारण काय आहे, हे पूर्वीचे आमदार आता सध्या आमदार आहेत, हे सगळे कमिशनवर चाललेली कामं आहेत, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि जरी विकास जरी असला तरी ते काय म्हणजे भरोशाचा नाही.
तुम्ही असं सांगितलं की आता कमिशन त्यांनी घेतले, खरं आहे का हो? खूप लोकांनी आरोप केले.
101% खरं आहे, 101% खरं. कमिशनशिवाय धंदाच नाही हो, आणि ते लोकांना मान्य आहे. त्यात गद्दारी.
गद्दार म्हणता तुम्ही त्यांना?
हो, गद्दारी म्हणजे मातोश्रीवर जे गद्दारी केली आहे त्यांनी, ज्या मातोश्रीने तुम्हाला दिलं त्या मातोश्रीवर तुम्ही हत्यार खुपसलं, हे अत्यंत क्लेशदायक आहे.
क्लेशकारक आहे.
हे कुठली हे जनतेला मान्यच नाही. तुम्ही केलेली गद्दारी आहे ही अजिबात जनतेला मान्य नाही, म्हणून आम्ही KP Patil साहेबांच्या पाठीशी.
मला सांगा, शिवसेना हे एक निष्ठावंतांना मानणारी किंवा असं निष्ठावंतांना तयार करणारी संघटना किंवा त्यांचा सन्मान ठेवणारी संघटना अशी आहे.
बरोबर.
शिवसेनेचं संघटन तालुक्यातलं, मतदारसंघातलं कुणाच्या बाजूने असणार आहे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने आहे सर. कुठेही तुम्ही जावा, शिवसेना ही नेहमी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशीच राहणार.
या मतदारसंघामध्ये एका बाजूला KP Patil विरुद्ध आबिटकर आहेत. आबिटकरांचा कार्यसम्राट असा सुद्धा उल्लेख काही कार्यकर्त्यांनी केलेला आहे त्यांच्या. तुम्ही काय सांगाल याच्यावर?
नाही नाही, आम्ही कार्यसम्राट असं म्हणू शकत नाही. ही कामं केलं, रस्तं केलं, विकास, ही तुमचे देवळं बांधली म्हणजे काय विकास झाला असं नाही. तुमचे शैक्षणिक धोरण काय नाहीत. आज कितीतरी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला लोक संधी म्हणजे कामाची संधीच नाही हो. हे आलेले प्रकल्प हे गुजरातला घालवायला आल्यात, म्हणजे कशाचंच होतं काय?
महाराष्ट्राचे प्रकल्प गुजरातला घालवले, रोजगार गेला असं तुम्हाला म्हणायचं?
हो, रोजगार बुडालाच हो आपला. सर्वसामान्य जनता होरपळून निघालेली आहे तुमच्या महागाईच्या, त्याच्यावर बोलणं नाही यांचं.
महायुतीचं सरकार तुम्हाला पसंत नाही?
हो, महायुतीचं सरकार पसंतच नाही. कसं पसंत असणार? त्यांचं बघितलं गेलं सगळं सगळा भ्रष्टाचारच चालला आहे ना, मग पसंत असणार कसं?
महायुतीचं सरकार आम्हाला आवडत नाही आणि महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला गेलेत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मी सध्या आहे राधानगरी विधानसभा मतदारसंघातल्या. नमस्कार,
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं?
पणोरी.
अच्छा, मी पणूर गुडाळचे नाही आहे तुम्ही?
नाही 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 नाही, मतदारसंघातलेच आहे.
बरं, मी मतदारसंघामधलेच आहात. मला सांगा, या मतदारसंघामध्ये आता तुम्ही फिरत असता, बघितलं असेल, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जात असता प्रवासाच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत? प्रकाश आबिटकर की KP Patil?
KP Patil.
काय कारण आहे?
नाही, KP पाटलांचं म्हणजे बिद्री कारखान्याचा चांगला हे दिलेला आहे, दर चांगला दिलेला आहे.
दर चांगला दिलेला,
परत त्यांनी सूतगिरण काढली, युवकांसाठी त्यांनी बरंच रोजगार हे करून दिलेला आहे.
रोजगार दिला.
ह्यांनी काहीच केलं नाही, प्रकाश आंबेडकरनं काही केलेलं नाही, युवकांच्यासाठी काहीच केलेलं नाही, उद्योगधंदे काढलेले नाहीत. परत कॉन्ट्रॅक्ट बेसवर कमिशनच्या ह्याच्यावर बरेच पैसे हे करून टाकलेत त्यांनी. आणि काळामोडी धरणाची गळती ह्या ह्याच्यावर टेंडर काढून त्याचा टेंडरचं काहीच केलं नाही. आज आमची काळामोडीच्या पायथ्याला आमचं गाव आहे. आज आमच्या गावाची अवस्था म्हणजे काय होईल काळामोडी काय सांगता येत नाही. मग आणि त्या ह्याच्यात आम्ही आमचे नेते RK More यांनी आवाज उठवून तरी पण काय झालेलं नाही, तिथं त्या गळतीचं काहीच झालं नाही.
RK More साहेबांनी आवाज उठवला होता.
अशा ह्यांची कामं आमदारांची, त्यामुळं आमदार हे 100% पडणार आहेत ह्या वेळेला.
पण काळामावडीच्या संदर्भामध्ये काहीच प्रयत्न केले नाहीत विद्यमान आमदारांनी.
काही त्यांनी प्रयत्न केला नाहीत, काहीच प्रयत्न केला नाही. काळामोडीच्या संदर्भात त्यांनी काही प्रयत्न केले नाहीत. आमचे नेते RK More यांनीच उठाव केला आणि त्या उठावला पण त्यांनी हे केलं, म्हणजे दाबण्याचा प्रयत्न केला.
ओके,
असं हे आमदाराचं कार्य आहे, हे आहे, काम आहे.
आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. या मतदारसंघामध्ये, Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघामध्ये धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार?
मशाल पेटणार, 100% मशाल पेटणार आणि प्रकाश पडणार त्यात.
मशाल पेटणार, प्रकाश पडणार अशी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. मी पुढे जातोय, इथं अजून एक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघातल्या गुडाळ गावामध्ये मी सध्या आहे. इथं ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. तुमचं गाव कुठलं?
अकनूर.
तुम्ही अकनूरच्या आहात, म्हणजे पलीकडचंच गाव आहे.
अकनूरच्या पलीकडे गाव.
बरं, काय अकनूरमध्ये आणि काय विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे?
आता KP पाटलांचाच वारा सगळा आहे.
बर.
मागल्या वेळी पहिल्या निवडणुकीला आम्ही आंबेडकरला मतदान केलं होतं, एक वोट एक नोट दिलेली होती. त्यांनी काय ते म्हणजे आमचं काय सीन हे केलं नाही, आमचं गट फोडणे किंवा काय करणे असा प्रकार त्यांनी जास्त केलेला होता. त्यामुळं आम्ही काय त्यांच्याबरोबर आता हेच नाहीच.
तुम्ही कुठल्या गटाचे?
आम्ही मोरे गट.
मोरे गट. मोरे गटाला फोडण्याचा प्रयत्न त्याने केला असं म्हणते.
सगळे हो, त्यांनी म्हणजे भांडण लावून हे करून हे करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, त्यामुळं आम्ही काय त्यांच्यावर आता नाहीच.
बर.
आम्ही आता काँग्रेसच्या माध्यमातून के पी पाटलांनी कारखाना वगैरे व्यवस्थित चालला आहे, दर चांगला आहे, कामगारांचा पगार वगैरे व्यवस्थित आहे. बाकीचे बघितलं तुम्ही बाकीच्या कारखान्यांचे तर के पी पाटलांनी चाललेला कारखाना आणि बाकीचे कारखाना
मला एक सांगा, मी एक प्रश्न विचारतो, आंबेडकर समर्थकांपैकी किंवा काही लोकांकडून असं सांगितलं आम्हाला की ठीक आहे कारखाना चांगला चालवला ठीक आहे मान्यच आहे, पण ही निवडणूक कारखान्याची नाही विधानसभेची, अशा प्रतिक्रिया आल्या, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, बरोबर आहे, पण ते माणूस ते चालवत असेल चांगलं तर इकडं पण हा चांगला चालणार ना.
अच्छा, म्हणजे त्याच्यातून केपींचं चांगलं चरित्र दिसतं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
चांगलं तरी दिसते, बरोबर आहे की.
अच्छा.
आणि 10 वर्षे आमदार झालेले आहेत पहिले के पी साहेब, त्यामुळे त्यांना त्या कामाचा अनुभव आहे चांगला. त्यांनी त्यावेळी रस्ते वगैरे त्यांनी केले, त्यावेळी निधी वगैरे एवढा मिळत नव्हता, आता निधी उपलब्ध व्हायला लागला आहे. आता ग्रामपंचायतनं सुद्धा पहिला निधी मिळत नव्हता, आता 15 वित्त आयोगात ग्रामपंचायतनं सुद्धा निधी मिळतोय.
त्या काळात कमतरता होती निधीची असं म्हणायचं.
त्यावेळी निधीची कमतरता होती, त्यावेळी काय आमदारांची कमतरता असं मी त्यावेळच्या नव्हती, त्यावेळी निधीच उपलब्ध होत नव्हता.
बरोबर. निधीची कमतरता असताना सुद्धा केपींनी कामं केलीत, त्याच्यामुळे त्यांचा विधानसभेचा आमदार म्हणून काम केल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना निवडून देणार अशी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. पुढचे एक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, आपलं गाव कुठलं?
नमस्कार. चंद्रे.
अच्छा, चंद्रेच्या आहात तुम्ही. चंद्रे पाटी वगैरे ते आम्ही येताना जे वाचतो रोडवरती ते त्या गावाचे चंद्रे वाळवे.
हां, चंद्रा वाळवे. हां, बरोबर बरोबर.
चंद्रेमध्ये काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
चंद्रेमध्ये 100% KP साहेबांना जास्तीत जास्त मतं मिळणार हे सत्य आहे.
अच्छा,
विरोधक जरी AY साहेब असतील किंवा आंबेडकर जरी असतील तर त्यांचं मताधिक्य हे आमच्यापेक्षा जास्त असणार नाही, याची काळजी आम्ही 100% घेतलेली आहे.
आता तुम्ही मला सांगितलं AY Patil, AY पाटलांचा संदर्भ मगापासून बोलण्यात प्रतिक्रियांमध्ये कुठे नव्हता. AY Patil प्रभाव पाडतील असं वाटतंय या निवडणुकीमध्ये?
प्रभाव असं नाही, काही मतं ते घेऊ शकतात, नाही असं नाही, त्यांचा गट आहे या तालुक्यामध्ये, पण ते विजयाच्या समीप शक्यतो जाऊ शकत नाही.
निर्णायक मतं ते घेतील प्रभाव पाडणारी निवडणुकीवर?
नाही, असं वाटत नाही, वाटत नाही, 100% नाही.
मला शक्यता नाही वाटत. बरं, मला सांगा, विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर आहेत, त्यांना कार्यसम्राट असं त्यांचे कार्यकर्ते किंवा समर्थक म्हणत असतात, बऱ्याच ठिकाणी तसं त्यांनी होर्डिंग लावलेली आहेत, तुम्हाला काय वाटते?
नाही, कार्यसम्राट आता निधी जेवढा केंद्राकडून राज्याकडून जेवढा येतोय किंवा जेवढ्या मोठ्या प्रमाणात येतोय ते त्यांना खर्च करावा लागतोय, तो काय भाग नाही. आता कार्यसम्राट अमरात म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये कामाची दर्जा किती आणि झाले प्रत्यक्ष काम किती आणि त्याचं किती त्याचं म्हणजे समजा एक अमुक रकमेचं काम आहे, खरोखरच तेवढा निधी त्या कामासाठी खर्च झाला की ते पैसे गेले कुठे, असं पण काही अंश काही ठिकाणी भाग
त्यांच्यावर कमिशन खाल्ल्याचा आरोप केला जातो लोकांकडनं, असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, जनतेकडून केला जातो 100%, तो काही विषयच नाही. का विकासाच्या माध्यमातून विकास हा त्यांचा झाला का संबंधित लोकांचा झाला का गावाचा झाला का तालुक्याचा झाला, हा एक संशोधनाचा विषय आहे.
विकासावर प्रश्नचिन्ह आहे असं तुम्हाला म्हणायचं?
100% आहे.
विकासावर प्रश्नचिन्ह आहे. विकास नेमका झाला कोणाचा, त्यांचा झाला की गावाचा झाला की मतदारसंघाचा झाला, असा प्रश्न आम्हाला पडला आहे असं त्यांनी मला सांगितलं. गुडाळ या गावामध्ये मी होतो. Radhanagari Vidhan Sabha मतदारसंघाची भौगोलिक रचना ही अत्यंत मोठी आहे.
खूप मोठा मतदारसंघ आहे, जिल्ह्यातला मोठा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आजरा तालुक्यातली गावं येतात, राधानगरी तालुका येतो आणि भुदरगड तालुकासुद्धा येतो. या मतदारसंघामध्ये मी पुढे जाणार आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहे. मतदारसंघ मोठा असला तरी प्रत्येक प्रतिक्रियांना न्याय देणं हे आपलं काम आहे. सध्या या मतदारसंघामध्ये KP Patil यांचा प्रभाव दिसतोय लोकांच्या प्रतिक्रियेवरून. काँग्रेस पूर्णपणे ताकदीनं या प्रचारामध्ये उतरलेली आहे. प्रकाश आबिटकर यांच्या विरोधामध्ये काँग्रेस सध्या आहे, KP पाटलांच्या बाजूने काँग्रेस आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसची ताकद या विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी ठरणार आहे. निवडणुकीवरती, निकालावरती ती प्रभाव टाकणारी ताकद आहे. मी पुढे जाणार आहे, पाहत रहा Digital Kolhapur. धन्यवाद.